नमस्कार, मी डॉक्टर उत्तम शिराळकर. मी इंग्लंडमध्ये सायकॅट्रिस्ट आहे. नुकताच भाऊ तोरसेकरांना त्यांच्या पत्रकारिता आणि राजकीय विश्लेषणाबद्दल जीवनगौरव पुरस्कार राज्य शासनाने दिला, म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड. हा त्यांच्या आयुष्यभराचा कार्याचा तर सन्मान आहेच, पण त्याही पलीकडे त्यांच्या विचारपद्धतीचा, त्यांच्या विचारशक्तीचा गौरव आहे. भाऊंचे यूट्यूबवरचे व्हिडिओज आपण अनेकदा पाहतो, त्यात ते जुन्या संदर्भाद्वारे सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती उलगडून दाखवतात. पण हे सगळं करताना त्यांच्या स्मरणशक्तीचा वेग आणि विचारांची स्पष्टता थक्क करणारी आहे. वयाच्या सत्तरीतही मेंदूची धार, स्मरणशक्तीची कमाल आणि विचारशक्तीचा जबरदस्त ठसा समाज मनावर उमटवलेले भाऊ तोरसेकर यांचा हा यथोचित सन्मान आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो याच मुद्द्यावरती आहे. एक विचारशील मेंदू कसा घडतो व वयाच्या उत्तरार्धातही मनशक्ती कशी तल्लख राहते आणि त्यामागे असलेली मानसशास्त्रीय बाजू नक्की काय असते, यावरच आपण भाऊंशी बोलणार आहोत. आणि हा जो पॉडकास्ट आहे, हे जे आमचं संभाषण आहे, यातून आपल्यालाही बरीच प्रेरणा मिळेल अशी मला खात्री आहे. फक्त एक गोष्ट मला सांगायची आहे की ह्या आमच्या संभाषणामध्ये, पॉडकास्टमध्ये आम्ही काही गोष्टींचा जो उल्लेख केलेला आहे त्या गोष्टी आधीच्या दोन व्हिडिओजमधल्या संदर्भाच्या आहेत. एक व्हिडिओ माझा आहे जो मी काही आठवड्यांपूर्वी भाऊंच्या स्मरणशक्तीवर केला होता आणि दुसरा व्हिडिओ भाऊंचा आहे ज्यामध्ये भाऊंनी जुने दाखले, जुने संदर्भ अतिशय परिणामकारकरित्या सांगितलेले आहेत. तर तुम्हाला जर या व्हिडिओंचा जर संदर्भ आणखीन डिटेलमध्ये पाहायचा असेल तर त्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर आता भाऊ तोरसेकरांशी या स्मरणशक्ती या विषयावर मनमोकळ्या गप्पा मारूया आणि मनशक्तीचा थोडा वेगळा अन्वयार्थ लावण्याची संधी आपण घेऊया. भाऊ, तुमचे जेव्हा व्हिडिओ आम्ही बघतो ना, तेव्हा तुमचं बोलणं ऐकलं की असं वाटतं की तुम्ही अगदी मनातलं वाचताय. एकदम नेमका संदर्भ, वेळ, नावं आणि त्या घटना, एक सगळं काही अगदी अचूक असतं. तुमचे व्हिडिओ बघताना मला एक बुद्धिबळाचं उदाहरण आठवतं. म्हणजे काही काही अनुभवी खेळाडू असतात ना, जे वर्षानुवर्ष खेळत असतात, अगदी एक्सपर्ट असतात, ते काही वीस ते पंचवीस खेळाडूंशी एका वेळेस खेळतात. म्हणजे त्यांना ते बसवतात एका टेबलवर आणि फटाफट फटाफट एका मागोमाग एक वीस पंचवीस जणांशी ते बुद्धिबळ खेळतात. आणि तरीही त्यांच्या डोक्यात प्रत्येक बुद्धिबळाच्या बोर्डाचं गणित चाललेलं असतं. तुमचं यूट्यूबवरचं बोलणंही काहीसं तसंच वाटतं.
तुम्ही अनेक घटना, संदर्भ आणि विचारप्रवाह एका धारेत जोडता, तेही स्क्रिप्टशिवाय. मला माहिती आहे की तुम्ही फक्त त्या व्हिडिओचं फक्त हेडिंग लिहिता आणि बाकी सगळं व्हिडिओसमोर रेकॉर्डिंग करायला लागता. इथे एक दुसरा आणखीन एक, जसा बुद्धिबळाचं एक पहिलं मी उदाहरण दिलं की एक खेळाडू अनेक खेळाडूंशी खेळतो, तसं एक दुसरं एका बुद्धिबळाच्या एका रिसर्च एक्सपेरिमेंटबद्दल सांगतो. काय त्या सायंटिस्टनी काय केलं, त्यांनी दोन गट घेतले, एक अतिशय एक्सपर्ट सिनियर बुद्धिबळपटू आणि दुसरे अतिशय नवशिके खेळाडू. कारण असं वाटायचं की जे सिनियर एक्सपर्ट बुद्धिबळपटू असतात त्यांची बुद्धी अतिशय तल्लख असेल म्हणून म्हणून त्यांनी काय केलं की त्या दोन्ही ग्रुप्सना बुद्धिबळावर एक सोंगट्या ठेवल्या वाटेल तशा आणि त्यांना दाखवल्या एक तीस सेकंद आणि सांगितलं की ओळखा त्या सोंगट्या कुठली कुठे होती ती. तर आश्चर्य वाटेल पण नवशिके खेळाडू त्यांनी जास्त त्यांचा स्कोर केला, त्यांना जास्त त्या सोंगट्या कुठे होत्या त्या आठवल्या. पण त्यांनी नंतर दुसरा एक एक्सपेरिमेंट जे केला की त्याच्यात जे बुद्धिबळपटू जे बुद्धिबळ चालला होता त्यातला खेळ अर्धवट थांबवला आणि तो त्यांनी परत दोन्ही गटांना दाखवला. तेव्हा मात्र ते जे सिनियर जे एक्सपर्ट्स होते त्यांचा स्कोअर खूप चांगला झाला, म्हणजे त्यांच्या सोंगट्या बरोबर ओळखल्या. म्हणजे पॅटर्न रेकग्निशननी त्या सिनियर खेळाडूंनी बरोबर सोंगट्या जास्त चांगल्या ओळखल्या. हा एक एक्सपेरिमेंट. तर ते तुम्हाला दोन मी बुद्धिबळाचे एक्सपेरिमेंट आत्ता मी सांगितले. तर तुमच्याकडनं मला असं जाणून घ्यायचं आहे की तुम्ही इतकी जी माहिती, संदर्भ आणि तर्क तुमच्या मनात जुळवून कसे ठेवता? ही काही खास टेक्निक तुम्ही डेव्हलप केलं आहे का तुम्ही तुमच्या या मनाला सवय लावलेली? तर का
नाही, तुम्ही जे सांगितलं त्याचं एक एक्सप्लेनेशन असं असू शकतं की जो एक्सपर्ट कोण बुद्धिबळपटू आहे तो पंचवीस लोकांशी एकदम खेळत असतो. तो जातो, तो पट बघतो, तो मी पण बघितलंय त्या टीव्हीवर, तो जातो आणि फटकन एक सोंगटी हलवतो आणि पुढच्या पुढच्या खेळाडूकडे जातो. तो तास तो सगळा पट बारकाईने बघत सुद्धा नाही. तो यापासून इकडे आला की तो लगेच एक प्यादा किंवा मोहरा हलवतो, पुढच्याकडे गेला, तिथे परत गेला, पुढे गेला. तो जवळजवळ हार्डली एक मिनिट पण देत नाही त्या खेळाडूसाठी, बरोबर आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे मी काय यातला मी ऑब्झर्वेशन सांगणारा माणूस आहे, मला असं वाटतं की त्यांचा मेंदू, त्या पर्टिक्युलर एक्सपर्ट बुद्धिबळपटूचा जो मेंदू आहे किंवा त्याची नजर आहे ती स्कॅनर सारखी आहे. नुसतं फोटो काढतो ना आपण, फोटो काढला की काय असतो, मी अनेकदा सांगतो, आपण डोळे आणि कॅमेरा याच्यात कॅमेरा एक्सपर्ट काय, कॅमेरा चॉईस करत नाही, जे दिसलं ते सगळं टिपून टाकतं, बरोबर आहे. तर असे जे हुशार त्यातले जगत जेते वगैरे असतात त्यांचं ते चालतं. तर त्याचं कारण त्यांची संपूर्ण बुद्धी, मेंदू, डोळे हे स्कॅनर सारखे काम करतात आणि एकदा ते स्कॅन केलं की मग तो तिथलं ते त्याला कळतं. पण त्याच्यातही मी असं म्हणेन की त्याच्यामध्ये तुम्ही जो आत्ता एक वेगळा संदर्भ दिला की वेड्यावाकड्या सोंगट्या ठेवल्या आणि हुशार आहेत त्याला ते आठवत नाहीत, नवशिक्याला आठवतात. तर त्याचं एक कारण असं आहे की बुद्धिबळाचे जे काय समजा दोन लाख प्रकार असतील जिंकण्याचे, तर ते दोन लाख स्कॅन करून ह्याच्या मेंदूत साठवलेले डेटामध्ये, आणि त्याच्या बाहेरचं असलं तर तो गोंधळतो, त्याच्या बाहेरचं असलं तर तो गोंधळतो. आणि हा गोंधळत नाही कारण हा अजून चाचपडत असतो. डोंगरातून वाट काढणारा एखादा नव्याने रस्ता शोधणारा असतो, तो सावधपणे पुढे पुढे जातो, एक एक पाऊल जपून टाकतो आणि त्यामुळे त्याला आहे तो रस्ता दिसू शकतो, बघू शकतो. पण जो सतत ह्याच्यात गेलेला आहे त्या रस्त्यावर, मी तुम्हाला डॉक्टर रामचंद्र रेड्डी म्हणून आहेत, आता आहेत की नाही मानलं, पंधरा एक वर्षापूर्वी त्यांचा मी नॅट जिओ मध्ये एक व्हिडिओ बघितला होता. डॉक्टर रामचंद्र रेड्डी काय मेंदू विषयक काम करणारे, तर त्यांनी त्यांच्या त्या व्हिडिओ मधला एक प्रसंग मला आठवतो. ते तो इंटरव्ह्यू देत आहेत नॅट जिओसाठी आणि कॅमेरा त्यांच्यावर आहे आणि ते गाडी चालवत आहेत. तर त्यांनी सांगितलं की मी गाडी चालवतोय पण माझी डोळे समोर असले तरी लक्ष तुझ्याकडे आहे, त्यामुळे नेहमीचा रस्ता मला माहिती आहे तसा मी चाललोय, आणि याच्यामध्ये अचानक काही घडलं तर ऍक्सिडेंट होईल, कारण मी माझ्या मेमरीतला रस्ता बघून चालवतोय, माझं लक्ष तुझ्याकडे, कळलं? तर त्यामुळे आपण बघा ना, आपण आपण जिथे राहतो तिथे अचानक लाईट गेली तर त्या अंधारात सुद्धा आपण चाचपडत बरोबर जातो. अनवधानाने या सगळ्या गोष्टी आपल्या मेमरीत असतात. काळोख आहे, मिठ्ठ काळोख आहे, इतक्या पावलावर साधारण जिना आहे, जिन्या पायरी पाहायला लागली की आपण चढायला लागतो, इतक्या पायऱ्या म्हणजे होणार, इकडून डावीकडे वळायचं, इकडे दरवाजा असेल वगैरे वगैरे. तर ते मेमरीत असतं. आणि आपण नॉर्मली माणूस जगताना सुद्धा मेमरी जास्त वापरतो, आपले डोळे, कान, नाक याचा वापर फार कमी करतो. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणता की मला आठवतं, तर मला तुम्हालाही आठवतं. म्हणजे मी जे सांगितलं ते खरं की खोटं तुम्ही स्वतः पण तपासू शकता. अरे हो, रमेश मोरे नावाचा एक शिवसेनेचा आमदार, त्याची मर्डर झाली होती, अंधेरी हे कदाचित तुम्हाला आठवणार नाही, किंवा प्रेमकुमार शर्मा तो कामाठीपुऱ्यातला, ही मला आठवतात, मी सांगतो विठ्ठल चव्हाण. तर तुम्हालाही तुमच्याही आपण ज्याला तुम्ही आधुनिक या सगळ्या सायबरमध्ये ज्याला डंप डेटा म्हणता तो सगळ्यांकडे असतो, तुम्ही तो वापरत नाही. आणि माझ्या एकूण या सगळ्या शैलीला त्याची सवय झालेली की ठराविक ठिकाणी गेला की ते क्लिक झालं, ते क्लिक झालं, ते. आता परवाची गोष्ट आहे, मी एका कार्यक्रमाला पुण्यात होतो आणि तिथे आम्ही आधी गप्पा मारत बसलो होतो. तर एक पत्रकार आहेत, फार सुंदर लिहिणारे आहेत, ते आले होते. बऱ्याच वर्षांनी आमची भेट झाली. तर ते म्हणाले, भाऊ आठवतं आपण कधी भेटलो होतो? म्हटलं होय, नव्वद एक्याण्णव मध्ये. तो एकदम उडाला. म्हटलं उदय तानपाठक बरोबर तू आला होतास. अरे तो म्हणाले ठीक आहे, उदय बरोबर आला, पण तुम्ही नव्वद एक्याण्णव कसं म्हणता?
आता इथे रेफरन्स जोडता येते. म्हटलं तुम्ही मला भेटायला आलात तेव्हा मी गणेश नाईकच्या वर एका पेपरमध्ये काम करत होतो आणि गणेश नाईक नव्वदमध्ये पहिल्यांदा आमदार झाला. आमदार झाल्यानंतर त्यांनी तो पेपर सुरू केला होता, त्यामुळे ती नव्वद एक्क्याण्णव मधली गोष्ट आहे. आता हे सगळे संदर्भ जे असतात, शेवटी भाऊ तोरसेकर म्हणजे कोण आहे? जोपर्यंत भाऊ तोरसेकरला सुद्धा आपल्या आयुष्यातल्या आठवणी आहेत तोपर्यंत तो भाऊ तोरसेकर आहे. जेव्हा तुमच्या मेंदूतल्या गोष्टी डिलीट होतात तेव्हा तुम्हाला आठवत नाही की तुम्ही भाऊ तोरसेकर आहात. तेव्हा सगळे आपलं आयुष्य, मी आतापर्यंत सत्याहत्तर वर्ष जगलो, तुम्ही काय साठ पासष्ट वर्ष जगला असाल, तर त्या सगळ्या आठवणी म्हणजे उत्तम शिराळकर आहे. बाकी शरीर म्हणजे लोकांना दाखवायला फसाड आहे. तर त्यामुळे हे आठवणं, ती गोष्ट तुम्ही मी जी वापरत आलो आता, आणि त्याचा दुसरा भाग असा की मी पॉलिटिकल सायन्सचा स्टुडंट नाहीये, त्यामुळे त्या पॉलिटिकल थिअरीमध्ये मी अडकलेलो नाही. माझ्या डोळ्यासमोर ज्या घटना घडत गेल्या किंवा मला बघायला मिळाल्या, मग ते अमेरिकेतले असतील, भारतातले असतील, या सत्तर वर्षामध्ये माझ्या मेमरीमध्ये ज्या ज्या घटना घडल्या, ऐकल्या, बघितल्या, वाचल्या, त्या एक प्रकारे स्कॅन करून ठेवल्यासारखे. आणि त्यामुळे तो विषय आला की तो मला आठवतो की एक आमदारासाठी शरद पवार एवढे विचलित झालेत, एका आमदारावर हल्ला वगैरे वगैरे. तर मग तुम्ही गृहमंत्री असताना त्या अवघ्या एक वर्ष दीड वर्षामध्ये चार आमदार एकट्या मुंबईत मारले गेले, असंही नाही अख्खं महाराष्ट्र मुंबईत मारले गेले. आणि म्हणून हा माणूस ढोंगी आहे. जर मला आठवत असेल तर ह्याला आठवलं पाहिजे, हा त्यावेळेचा गृहमंत्री आहे. तर तिथे मी अटॅक करतो त्याच्यात. पण ते आठवणं काय फार अवघड असतं नाही, तुम्ही थोडा प्रयत्न केला. मी तुम्हाला एक प्रयोग केलेला सांगतो. मी बरीच आता मी आता थकलोय त्यामुळे मी उद्योग करत नाही, पण वीस वर्षापूर्वी जेव्हा माझ्या मुलीला मी ती मास्टर डिग्री करायला अमेरिकेला गेली आणि माझ्या मित्रांनी मला आग्रह धरला की तू तिच्यावर जे प्रयोग केलेस अभ्यासासाठी, कारण ती कधी तिला ट्युशन वगैरे लागली नाही, तर म्हणे हे पालकांना उपयोगी पडेल, पुस्तक लिहून काढ. मी पुस्तक लिहिलं. मग काही पालक मागे लागले म्हणून मी एक शिबिर घेतलं होतं, एक तीस पस्तीस मुलांचं शिबिर होतं. आणि त्या शिबिरामध्ये अभ्यास नव्हता, अभ्यास नव्हता, सगळा खेळ होता. आणि दुसरी गोष्ट, माझे दोन तीन सहकारी होते, त्यांनाही मी वॉर्न केलं होतं, मला मुलांबरोबर ओरडलेलं पण आवडत नाही. आणि ज्या दिवशी ती मुलं सगळी आले, पालक सोडून गेले पंधरा दिवसासाठी, तर मी ती ऑब्झर्व करत होतो. साधारण दुपारी बाराला दोन तास गेले त्याच्यात सगळी मुलं मुलं असेंबल व्हायला. मी त्यांच्याकडे बघत होतो, ते फॉर्म भरणं वगैरे सगळं चालू होतं, माझं लक्ष होतं. नंतर जेव्हा मी पहिल्यांदा सगळ्यांना बसवले, असेंबल केले आणि त्यांच्याशी बोलायला लागलो, तेव्हा मी दोन मुलांना उभं केलं. म्हटलं तुझं नाव काय, याचं नाव काय? आणि मग त्यांना हा कुठे राहतो, त्याचे वडील काय करतात, दोघे ही जुजबी माहिती होती. आई वडील, वडील कुठे नोकरी करतात, राहतो कुठे. त्यांना म्हटलं तुम्ही आज आलाय, एवढ्या दोन तासात तुम्हाला एकमेकांविषयी एवढी माहिती का? त्याचं उत्तर त्या मुलांना देता आलं नाही. त्यानंतर मी आणखी दोन मुलांना उभं केलं आणि त्यांना तेच प्रश्न विचारले, त्यांना यातल्या एकही प्रश्नाचं उत्तर देता येत. याचं कारण असं मी त्यांना समजावलं, लक्षात घ्या की मी तुम्हाला बघत होतो आल्यापासून, जी मुलं सलगी असल्यासारखी बोलत होती त्या अल्पावधीमध्ये, तेव्हा तुम्हाला तो कोणतरी त्या पस्तीस लोकांमधला आवडला मुलगा, त्याच्याशी तुम्ही अधिक, तर तुम्ही एकमेकांची माहिती घ्यायला सुरुवात करता. आणि ज्याचा संबंध आला नाही, जो आवडलेला नाही, त्याच्यापासून त्याच दोन तासात हे दोघे दूर होते. त्यामुळे अभ्यास आवडला तर लक्षात राहतो. त्यामुळे मी त्यांना एक गोष्ट सांगितली, आता पुस्तक घ्या तुम्ही. पुस्तक घेतलं की एवढं जाडजूड पुस्तक कधी वाचणार, कंटाळा येणार, मला माहिती आहे. पानं पलटत जा, एखाद्या पानावर एखादा शब्द आवडेल तिथे थांबायचं आणि तिथून पुढे मागे पुस्तक वाचायला सुरुवात करायची. अख्ख्या पुस्तकामध्ये एक तरी गोष्ट इंटरेस्टिंग असते आणि ती आवडली तर त्याच्या पुढचं मागचं तुम्ही शोधत जाता. मुलगा आवडला, त्याचे वडील कोण आहेत, आई कोण आहे, तो राहतो कुठे, वडील कुठे काम करतात, त्याच्या शाळेचं नाव काय, तुम्ही किती माहिती गोळा केली. तर आवड हा केंद्रबिंदू आहे, त्याच्या भोवती सगळी माहिती पसरलेली असते. तर त्याचा जितका परीघ वाढवत जाल, सरकमफरन्स, तेवढं ते वाढत जातं. त्यामुळे लक्षात राहणं ही फार मोठी गोष्ट नसते, लक्षात सगळं असतं. तुम्ही कुठच्या बाजूला वळणार त्यावर असतं. अनेकांना तो धक्का बसतो असं. मला आता खूप गोष्टी सांगता येतील पण त्याच्यात मजा नाही. मुद्दा एवढाच आहे की लक्षात सगळ्यांच्या असतं, स्मरणशक्ती सगळ्यांना तेवढीच मिळालेली आहे, तुम्ही त्याचा वापर किती करताय याच्यावर असतं.
भाऊ, मानसशास्त्रात दोन प्रकारच्या स्मरणशक्तींबद्दल सांगितलं जातं. ते एक म्हणजे जेनेरिक मेमरी, म्हणजे आपल्याला त्या त्या व्यक्तीला सगळ्याच गोष्टी चांगल्याच आठवतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट रोजच्या गोष्टीतली आठवते. पण दुसरी म्हणजे डोमेन स्पेसिफिक मेमरी, म्हणजे आपल्याला जे गोष्टी आठवतात त्या एखाद्या विशिष्ट क्षेत्राशी संबंधित अचूकपणे लक्षात राहतात. ते म्हणजे आम्ही डॉक्टर लोकांना आमच्या सगळ्या मेडिकल पेशंट संबंधी सगळ्या गोष्टी बरोबर लक्षात राहतात, किंवा अकाउंटंट्सला पैशाच्या बिझनेसमधला माणसाला पैशाच्या व्यवहाराच्या गोष्टी चांगल्या लक्षात राहतात. आणि यावरचं एक उदाहरण जे सगळ्यांना कळेल ते म्हणजे कौन बनेगा करोडपतीच्या शोमध्ये एक शिक्षक जो होता सेकंडरी स्कूलला शिकवणारा, तो शेवटपर्यंत गेला आणि तो कोट्याधीश झाला. तर त्याच्यानंतर जेव्हा मुलाखत झाली तेव्हा लोकं त्याला म्हणायचे की अरे तुला एवढ्या अवघड प्रश्नांची गो उत्तरं सगळी माहिती होती, म्हणजे तुझी स्मरणशक्ती जबरदस्त असेल, म्हणजे तुला शाळेतल्या प्रत्येक मुलाचं नाव लक्षात असेल, तुला कुठल्या नेहमीच्या व्यवहारात काही गोष्टी म्हणजे आठवण्याची आठ अडचण येत नसेल. तर तुम्हाला तसं काही नाही आहे, मलासुद्धा नेहमीच्या व्यवहारात अडचणी येतात, माझंही पैशाचं पाकिट कुठं आहे, माझा चष्मा कुठं आहे हे मला सापडत नाहीत, मला काय प्रत्येक विद्यार्थ्याची नावं लक्षात राहतात असं नाही आहे. पण मला ज्या गोष्टीत कुतूहल आहे, इंटरेस्ट आहे, त्या गोष्टी मला चांगल्या लक्षात राहतात आणि त्याच्यामुळे ज्या विषयात मी रुची घेतो त्या त्याची गोष्टीची मेमरी मला चांगली असल्यामुळे त्याच गोष्टींचे प्रश्न मला विचारले गेले म्हणून मी त्याच्यात यशस्वी झालो. तर भाऊ, मला तुमच्या बाबतीत असं वाटतं की ते तुम्हालाही लागू होतो, कारण राजकारण, समाजकारण याबद्दलची माहिती आणि तुमचा अनुभव आणि तुमचा इंटरेस्ट हा खूप असल्यामुळे त्या गोष्टींकडे तुम्ही जसे बघता आणि त्या गोष्टी पटकन तुमच्या आठवणीत येतात, तुझे तुम्ही पॅटर्न ओळखता आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही बोलता. म्हणून हे जे तुमचं पॅटर्न रेकग्निशन आहे ते कसं घडतं आणि ही सवय काय तुम्हाला पहिल्यापासूनच लागली का पत्रकारितेने ती वाढली?
जवळजवळ तसं होतं. याचं कारण लक्षात घ्या, आपल्याला खटकतं, अरे ह्याने एवढं सांगितलं, हे का नाही सांगितलं, आणि हे तर सगळ्यात महत्वाचं आहे. आता उदाहरणार्थ पवारांसारखा माणूस जेव्हा सांगतो की एक आमदाराला धमकी दिलेली आहे किंवा एका आमदाराची मर्डर झालेली आहे, असं जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा प्रश्न असा येतो की तुम्हाला ते कसं आठवत नाही. तेव्हा तुम्ही सांगितलं पाहिजे मी तर तुझ्यापेक्षा नालायक होतो, माझ्या काळात चार चार मर्डर झाल्या, कारण तू पाखंड करतोयस, तू ढोंग करतोयस. हे आता गंमत अशी की उरलेल्या, मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. ती एक पाच सात वर्षापूर्वीची गोष्ट, मी सोलापूरला गेलो होतो आणि तिथल्या पत्रकार संघाने मला वार्तालापासाठी बोलावलं आणि माझ्यावर एक आरोप आहे, मोदीवादी आहे, हिंदुत्ववादी आहे वगैरे वगैरे आरोप आहे, तो ठीक आहे. तर त्या मुलांनी मला विचारलं की तुम्ही इतके ज्येष्ठ पत्रकार असून प्रतिगामी का लिहिता? तर मी म्हटलं बुवा मी पत्रकार झालो तेव्हा पत्रकारिता पुरोगामी प्रतिगामी नव्हती, पण मी तुमच्याकडून शिकायला तयार आहे की प्रतिगामी काय असते आणि पुरोगामी काय असते. उदाहरणासाठी मी तुम्हाला एक घटना सांगतो. म्हटलं डिसेंबर बहात्तर मध्ये मुंबईच्या महाराष्ट्र नागपाड्याला जे एक महाराष्ट्र कॉलेज आहे तिथे All India Muslim Personal Law बोर्डाचं वार्षिक परिषद होती. त्याच्यावर हमीद दलवाईने ट्रिपल तलाक विरुद्ध मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये माझ्यासोबत म्हणजे मी पण होतो, कमलाकर सुभेदार वगैरे होते. त्यामध्ये दोन माणसं अशी होती की ती तुम्ही ओळखता म्हटलं. एकाचं नाव आहे हुसेन दलवाई, दुसऱ्याचं नाव आहे भालचंद्र मुणगेकर. आता गंमत अशी की तो मोर्चा ट्रिपल तलाक विरुद्ध होता बहात्तर वर्षापूर्वी. म्हटलं जवळजवळ पन्नास वर्ष झाली, मी आज सुद्धा ट्रिपल तलाकच्या विरुद्ध आहे, उरलेले दोघे ट्रिपल तलाकच्या विरुद्ध आहेत की बाजूने सांग. मग ते तेव्हा पुरोगामी होते की आज पुरोगामी आहेत? ती मुलं गांगरली, म्हणाली आम्हाला यातलं काय माहिती नाही. म्हटलं हाच तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जे माहिती नाही ते जगात नाहीये तुम्ही गृहीत धरता, त्याची माहिती पण मिळवायचा प्रयत्न करत. तर मुद्दा असा असतो की तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्यावर आधारित तुम्ही एक निर्णय घेत असता.
पण मी जेव्हा ठरवतो तेव्हा मी म्हणतो की याची बॅकग्राऊंड काय, हा विषय काय, याची पार्श्वभूमी काय, ती लोकांसमोर आली पाहिजे, तर तुम्हाला योग्य निर्णय घेता येतो. अदरवाईज तुम्ही चुकता. मी नेहमी एक उदाहरण देतो की आपल्याला आपण घरात एखादी गोष्ट तुम्ही त्या शिक्षकाचं सांगितलं तर तो शिक्षक जो आहे तो त्या कॉम्पिटिशनसाठी त्याने प्रिपेअर केलेलं आहे. तसं आयुष्य असणारे त्याने मानलेलं नाही. आपण अनेकदा आपल्याकडे पण तुम्ही बघाल तर जी काय मेरिट लिस्ट लागते, दहावी बारावी बोर्डाची परीक्षा, युनिव्हर्सिटी, ते झाल्यानंतर त्या मुलांना खरोखरच त्या विषयातलं ज्ञान किती असतं ते परीक्षेपुरतं करतात, पण त्यानंतर काय असतं. म्हणून माझ्या मुलीला जेव्हा मी लहान असल्यापासून मी तिचा अभ्यास घेतला, तिला कधी ट्युशन क्लासला पाठवली नाही, तिला मी शिकायचं कसं हे शिकवलं. मुलांना पहिली गोष्ट म्हणजे शिक्षणाच्या ज्या कन्सेप्ट आहे ते एक गुरुकुल ही कन्सेप्ट महत्वाची का वाटते? गुरुकुलमध्ये एक चांगला माणूस घडवणं ही कन्सेप्ट होती. आज तुम्ही शिक्षण हे रोजंदारी आणि नोकरीसाठीचं प्रशिक्षण बनवले, ते शिक्षण नाहीये, ज्ञानार्जन नाहीये. तेव्हा एक चांगलं शिक्षणाची बेसिक हेतू मी असं मानतो की समाजाला उपयुक्त असा नागरिक घडवणं, आणि तेवढी गोष्ट सोडून सगळं आहे शिक्षण. म्हणजे एक मेकॅनिक तयार करणं त्याच पद्धतीने एक इंजिनियर तयार केला जातो. त्याच्याकडे स्वतःची जी टॅलेंट आहे, प्रतिभा आहे, तिचं संगोपन करण्याचा विषयच नाहीये. तिच्या म्हणजे त्यांनी त्यातून काहीतरी नवं काढावं, ते ते रुटीनने करत जा, रुटीनने करत जा असं होतं.
भाऊ, आता मानसशास्त्रामध्ये थिंकिंग अबाउट थिंकिंग म्हणजे विचाराचा विचार करणं, इंग्लिशमध्ये ज्याला मेटाकॉग्निशन असं म्हणतात, ती कल्पना खूप महत्त्वाची मानली जाते. तुम्ही एक विचारवंत पत्रकार आहात, विश्लेषक आहात. फक्त गोष्टी लक्षात ठेवणं म्हणजे कॉग्निशन किंवा मेमरी नव्हे, तर त्या विचारांवर विचार करणं हेही तुमच्या शैलीचं वैशिष्ट्य आहे. आता आमच्या मेडिसिनमधलं उदाहरण सांगतो की मेटाकॉग्निशन म्हणजे काय किंवा विचारांचा विचार करणं म्हणजे काय. तेव्हा आम्ही एखादा सर्जन जेव्हा ऑपरेशन करतो आणि समजा त्या ऑपरेशनमध्ये काही प्रॉब्लेम येतो, तर इथे आता इंग्लंडमध्ये त्याची इन्क्वायरी वगैरे होते, तर त्या इन्क्वायरीमध्ये समजा ते सर्जनला विचारलं की नक्की तू ज्यावेळेस ऑपरेशन करतो तर त्यावेळेस काय झालं, कसं झाल्या गोष्टी, काय घटना झाल्या, त्यावेळेस ते सांगतो आम्ही की हे मी हे असं करत होतो किंवा काय पेशंटला असे प्रॉब्लेम आले किंवा इतर जे असिस्टंट होते त्यांच्याकडनं असं झालं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ती कॉग्निशन. पण जेव्हा सर्जन असा विचार करतो की माझ्या डोक्यात काय विचार चालले होते, ते जेव्हा सर्जन सांगतो ते मेटाकॉग्निशन. तर कॉग्निशन म्हणजे आपल्याला जे आठवतात घटना, गोष्टी आठवतात ते कॉग्निशन, आणि मेटाकॉग्निशनमध्ये त्या कशा आठवायचं याचं जे मॅनेजमेंट असते त्याला मेटाकॉग्निशन म्हणतात. म्हणजे आता परत ते सर्जन तो जेव्हा नंतर विचार करतो की मा मी हा निर्णय घेतला तो योग्य होता का अयोग्य होता, हे सगळं म्हणजे स्वतःच्या विचारांवर देखरेख ठेवणं म्हणजे मेटाकॉग्निशन करणं आहे. आणि साध्या मॅनेजमेंटच्या भाषेत सांगायचं झालं तर कॉग्निशन म्हणजे विचार म्हणजे एखादा कारकून आणि मेटाकॉग्निशन म्हणजे मॅनेजर. म्हणजे मॅनेजर जसं कारकुनाला सांगतो की हे हे मला काम करून दे, तसं मेटाकॉग्निशन कॉग्निशनला म्हणजे विचारांना सांगतं की मला हे हे असे विचार करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या बोलण्यात, विश्लेषणात किंवा एखाद्या संवेदनाशील विषयावर बोलताना केवळ काय बोलायचं नाही तर ते कसं, केव्हा आणि किती बोलायचं हेही विचारपूर्वक ठरवता. तर मला असं जाणून घ्यायचं आहे की हा जो मेटाकॉग्नेटिव्ह अवेअरनेस आहे तो तुम्ही कसा काय डेव्हलप केला? तर
मी तुम्हाला एक उदाहरण देतो त्याचं. आत्ता गेले लोकसभा निवडणुका संपल्यापासून मोदींना दोनशे चाळीस जागा मिळाल्या, मेजॉरिटीच्या खाली आल्या. तेव्हापासून मग नायडू फुटेल, नितीश फुटेल, हे सरकार गडगडणार वगैरे वगैरे. म्हटलं हे सरकार पडेल, बहुमत नसेल पडणार उघड आहे, पण पडेल इथे विषय संपतो का? त्याच्या पुढे जा, पडलं सरकार पुढे काय याचा विचार करायला पाहिजे, तो केलाच नाही कोणी. आणि म्हणून मी नेहमी सांगितलं, मला आता त्या हिंदीतल्या माझ्या युट्यूबवर मी त्यात ते म्हणाले की आप अभी होगा क्या, म्हटलं ये क्या गिराएंगे, म्हटलं मोदी खुद सरकार गिराना चाहता है. ते उडाले एकदम, अरे मोदी स्वतःच सरकार पाडणार. म्हटलं याचा विचार करा की सरकार पडेल मान्य, पण सरकार पडलं म्हणून विषय संपत नाही, कारण लोकसभेची मुदत पाच वर्ष आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत या लोकसभेची मुदत आहे. त्यामुळे मोदी सरकार पाडलं तर पाडणाऱ्यांना सरकार बनवावं लागेल, ते सरकार बनवू शकतात का याचा विचार करा. मग तुमच्या लक्षात येईल की भले नितीश नायडू कोणते फुटले यांचे आणि सरकार पडलं तर काँग्रेस आणि इंडी अलायन्स जे जे कोणी आहेत ते मिळून सरकार बनवू शकतील का? बनवलं तर चालवू शकतील का? नाही. मग तो मोदीचा स्ट्रॉंग पॉइंट होतो. मोदीचं मायनॉरिटी कमीत क त्याच्याकडे आज अल्पमत आहे, हा त्याचा वीक पॉइंट आहे. पण नंतर तुम्ही चार वर्षासाठी सरकार बनवू शकत नाही, हा तुमचा वीक पॉइंट त्याचा स्ट्रॉंग पॉइंट होतो. तेव्हा फक्त तुम्ही काय करताय, मोदीचा वीक पॉइंट बघताय, पण समोरच्याचा वीक पॉइंट, माझ्या हातात काय पत्ते त्याला अर्थ नाहीये, तुमच्या असतील माझ्या असतील, पण ते पत्ते घेऊन मी खेळणार कसा याला महत्व आहे. मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण फार सुंदर देतो. मध्ये एक मी व्हिडिओ बघितला, गावस्करचा एक इंटरव्ह्यू आहे, तुम्हालाही मिळेल बघा तुम्ही. तर तो गावस्कर सांगत होता की श्रीकांत हा अगदी नवा खेळाडू होता, नेक्स्ट जनरेशन. आपण तो उत्तम बॅटिंग करायचा, गावस्कर बरोबर ओपनिंगला आला होता आणि त्याने पाकिस्तान बरोबरच्या मॅचमध्ये पहिल्या दोन ओव्हर जो पाकिस्तानी बॉलर होता त्याला झोडपून काढला, तुडुंब झोडला. आणि फिल्डिंग चेंज होत असताना मध्ये तिसऱ्या ओव्हर नंतर गावस्करनी तो बोलत होता, तो गावस्करला श्रीकांत तो फास्ट बॉलर धावत धावत त्याच्या फॉलो थ्रू पर्यंत यायचा बॉल टाकल्यावर आणि त्याला शिव्या द्यायचा. तो श्रीकांत म्हणाला, ये कौन है, बहुत गाली देता है. तर गावस्कर म्हणाला, मी त्या बॉलरचं त्याला नाव सांगितलं आणि श्रीकांत गांगरला, अय्यो वो है. तिसऱ्या ओव्हरमध्ये तो बॅकफुटवर जाऊन खेळायला लागला आणि दुसऱ्या का तिसऱ्या बॉलवर एल बी आउट झाला. आता हे ठीक आहे, पण गावस्कर किती सुंदर एक्सप्लेन करतो. तो म्हणाला क्रिकेटमध्ये बॉल खेळायचा असतो, बॉलर खेळायचा नसतो. You have to defend your wicket. बरोबर आहे. इथे गल्लत होते अनेकांचे. अनेक जण विचार जेव्हा करतात तेव्हा आपल्या समोर दिसतंय. आता तुम्हाला समोर दिसतं हे टू डायमेन्शनल आहे, पण जग तर थ्री डायमेन्शनल आहे. ते याच्या पलीकडे, या भिंतीच्या पलीकडे काय आहे की नाही हे जेव्हा तुम्ही विसरता तेव्हा तुम्ही थ्री डायमेन्शनल जगाचं अनालिसिस नाही करू शकत. माझ्याकडे मला बघण्याची ती वृत्ती आहे, चाइल्ड लाईक इनोसन्स आहे माझ्याकडे, की याच्या पुढे काय आहे का. म्हणून मी तुम्हाला सांगतो ना की हे सरकार पडेल, इथे येऊन थांबले, भिंत मिळाली यांना, पण त्या भिंती पलीकडे सरकार बनवावं लागेल याचा विचारच बाकीचे अनालिस्ट करत नव्हते, जो मी केला. सोपं करून तुम्हाला सांगतो, मनचिंतन म्हणजे काय, तुम्ही खाता, बरोबर आहे,
हा हा
खाणं आणि पचवणं, तेव्हा जे घेतलंय ते चिंतन करणं म्हणजे पचवणे,
अरे
आणि पचवलं तर त्यातलं सार तुमच्याकडे येतो, बाकीचा कचरा निघून जातो.
वा, <laughs> अगदी छान.
असं आहे.
म्हणजे खरंच.
त्यामुळे मुद्दा असा असतो ना की आपण लोकांचं ऐकतो खूप, पण त्या ऐकण्यामध्ये काय आशय आहे का. मी माझे एक पद आहे की छोटंसं मूल आहे, छोटंसं मूल देखील काहीतरी सांगत असतं, आपल्याला समजत नाही ते, पण म्हणून ते मूर्ख नाहीये. ते त्याच्या पद्धतीत तुम्हाला कम्युनिकेट करायला बघतं. तुम्हाला त्याचे आता लहान मूल जन्माला आल्यानंतर तुम्ही एक हार्डली सात दिवसात बघाल ते मूल आणि त्याची आई आपसात बोलतात, कम्युनिकेट करतात. आणि मग ती आई सांगते तो असं म्हणतोय, तो तसं म्हणतोय, आणि आपल्याला कळतच नसतं. मातृभाषा हा शब्द कुठून येतो की पहिलं नातं आईशी आहे, जन्माला घातल्यापासून ती कुशीत घेऊन दूध पाजते वगैरे वगैरे, सगळे वेस्टेड इंटरेस्ट त्या आईमध्ये असतात त्या मुलाच्या. आणि त्यामुळे हळूहळू करत मूल आईची भाषा शिकतं, कारण आई वरचढ आहे त्याच्यामुळे, त्या नात्यामध्ये आई वरचढ आहे, त्यामुळे तिच्याशी कुठल्याही परिस्थितीत कम्युनिकेट केलं पाहिजे, म्हणून तिची भाषा स्वीकारावी लागते, म्हणून आईची भाषा असते, बापाची भाषा नसते, पितृ भाषा नसते.
<laughs>
हा जो भाग आहे त्यातला, तर तिथे तुम्हाला लक्षात यायला लागतं की ते काय प्रत्येक जण काहीतरी सांगतोय, आपण सम समजून घ्यायला तयार आहोत की नाही. म्हणजे अनेकदा ती मुलं आपल्याला वाटतात गमतीशीर, माणूस मूर्ख पण वाटतो आपल्याला, पण मूर्ख नसतो, तो काहीतरी सांगत असतो. आपण जर ते समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला फार मोठी काय म्हणतात ते संपत्ती मिळू शकते.
तर आज जे मी भाऊ तोरसेकरांशी गप्पा मारल्या तर त्यावेळेस मला असं जाणवलं की मेंदूची ताकद ही फक्त गोष्टी लक्षात ठेवण्याची नाही आहे, तर त्या विचारांवर विचार करण्यात आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं की स्मरणशक्ती ही नैसर्गिक नसते, ती रुची म्हणजे इंटरेस्ट, सराव, प्रॅक्टिस आणि योग्य दृष्टिकोनातून घडवलेली शक्ती असते. आणि आजच्या धकाधकीच्या माहितीच्या युगात फक्त माहिती मिळवणं पुरेसं नाही आहे, तर माहितीवर चिंतन करणं हीच खरी मानसिक समृद्धी आहे, ते एक मानसिक ताकद आहे. म्हणजे या आत्ताच्या गप्पा जेव्हा चालल्या तर तेव्हा माझ्या डोक्यात एक कोट आलं की a sharp mind can win argument, but a wise mind understand silence. भाऊंसारख्या विचारवंताकडून आज आपल्याला मेंदूचा वापर केवळ बोलण्यात नाही तर ते समजून घेण्यात कसा करावा याचा एक अत्यंत ज्याला प्रॅक्टिकल धडा, प्रॅक्टिकल लेसन असा मिळाला आहे. ह्या ज्या आम्ही गप्पा मारल्या त्यात तुम्हाला कशा वाटल्या, तुम्हाला त्यातनं काही फायदा झाला की नाही, या तुमच्या कॉमेंट्समधनं मला जरूर कळवा. आणि हो, मेंदूला वापरा पण मेंदूवर विचारही करा. धन्यवाद.